तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती जालना प्रत लोकल दहा हजार नऊशे चौदा क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पंचवीस तर कमाल पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रत लोकल आठ हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार सहाशे वीस तर कमाल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत लोकल सहा हजार सातशे शहाण्णव क्विंटलची आवक, किमान दर चार हजार सातशे पंच्याण्णव, सर्वसाधारण पाच हजार सातशे पस्तीस तर कमाल पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत काबुली दोनशे बारा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सात हजार एकशे सत्याऐंशी तर कमाल आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत चाफा तीन हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण पाच हजार चारशे पंचवीस तर कमाल पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती तीन हजार सातशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे नव्वद तर कमाल पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती प्रत चाफा एक हजार चारशे चाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाच, सर्वसाधारण पाच हजार दोनशे दहा तर कमाल पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. रिसोड बाजार समिती एक हजार एकशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर पन पाच हजार सत्तर, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पंच्याहत्तर तर कमाल पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रत काबुली एकशे पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार तीनशे तर कमाल आठ हजार सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.